ज्यावेळी शेतकरी मित्रांनो आपल्या ऊसाची ऊसाचं आपलं जे वय आहे ते पन्नास पंचावन्न दिवसाचं होतंय, त्यावेळेला आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर त्यावेळेला आपला दुसऱ्या खताचा डोस टाकणं गरजेचं आहे. दुसऱ्या खताचा डोस टाकत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे ते की आपल्या पिकाला जास्तीत जास्त फॉस्फरस प्रोव्हाइड करायचं आहे आणि जास्त कोणत्या खतामध्ये फॉस्फरस जास्त आहे असंच खत आपल्याला तिथं वापरायचं आहे. सुरुवातीला आपल्या पहिल्या डोसमध्ये आपण डी ए पी घेतला होता, तर दुसऱ्या डोसमध्ये आपल्याला आता ग्रेड बदलायचे आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी एकरी दोन बॅगा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा तुम्हाला जे कोणते अवेलेबल होते ते घेऊन त्यातले दोन बॅगा घ्या. अमोनियम सल्फेटची एक बॅग घ्या, युरियाची एक बॅग घ्या, पोटॅशची एक बॅग घ्या. ज्या ठिकाणी वाटते बाबा जमीन तुमची जिथं सेंद्रिय कर्ब कमी आहे, जिथं लिचआउटचा प्रॉब्लेम जास्त आहे, माती तुमची पूर्ण चिकन आहे, चिकट आहे, मोठीसारखी जमीन आहे आणि ज्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा जास्त होत नाही अशा ठिकाणी तुम्ही एस ओ पी पंचवीस किलो घ्या. आणि जिथं बाबा रान चांगला आहे, निचऱ्याची अवस्था चांगली आहे, तिथं एम ओ पी एक पोतं घ्या. हे आपण काय करायचं आहे, सरीत टाकून द्यायचं आहे आणि सरीत टाकून देऊन पुन्हा आपल्याला ती जरा साधारणपणे माती ॲड करून घ्यायचं. लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, कोणतेही खत असू दे, जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला माती ॲड करता येते तेवढं तुम्ही माती ॲड करताल तेवढं त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला गावणार आहे. कारण फॉस्फरस हे असं एक खत आहे की जे करून जास्तीत जास्त तुम्हाला मुळांच्या सांध्यात जेवढं देशील तेवढा त्याचा अपटेक जास्त होतोय आणि तुमचं फिक्सेशनचं प्रमाण कमी राहते. शेतकरी मित्रांनो लक्षात ठेवा की ज्या वेळेला आपण हे डोस टाकतोय तर त्यावेळेला प्रत्येक डोसमधनं काही ना काहीतरी सेंद्रिय खताचा जोड आपण देणं गरजेचं आहे. त्यावेळी तुम्हाला तुमच्याकडे जे काय अवेलेबल असेल, सेंद्रिय खत असू दे, शेणखत असू दे, ते त्यात ॲड करा आणि टाकून द्या. आणि साधारण बारीक माती तुम्ही दोन्ही अंगाने बारीक माती जरी पाडलं तरी सुद्धा चालते, कारण जेणेकरून तुमचं टाकलेलं जे खत आहे ते खत तुम्हाला त्यात माती ॲड व्हावं. ज्या वेळेला लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, आपल्याला पन्नास पंचावन्न दिवस पूर्ण होणार आहेत, त्यावेळेला आपल्याला लक्षात ठेवा की दुसरी फवारणी आपली करायची आहे. पहिला खताचा डोस झाला, दुसरा खताचा डोस झाला, पहिली फवारणी झाली, आता ही दुसरी फवारणी करायची आहे, ती साधारणपणे पन्नास पंचावन्न दिवसादरम्यान फवारणी करायची आहे. फवारणी करताना काय आहे शेतकरी मित्रांनो, जे काय आपले फुटवे निघलेत त्या फुटव्यांना जोम लागला पाहिजे, त्या फुटव्यांची हाईट वाढली पाहिजे, त्या फुटव्यांना साईज मिळाली पाहिजे. तर आपल्याला अशा अवस्थेमध्ये दुसरी फवारणी करायची आहे. ते म्हणजे काय करायचे आहे, तर साधारणपणे आपलं सोलिफ्रोड तेरा अकरा अठरा ज्या पिकाला, ज्या वनस्पतीला, म्हणजेच उदाहरणार्थ वन ऊस आपला आहे, तर ऊसाला ज्या पद्धतीनं अन्नद्रव्य पाहिजेत त्या पद्धतीने ही ग्रेड तयार केलेली आहे. तर ही तेरा अकरा अठरा मध्ये नत्र स्फोरक पालाश कोणतेही पीक असू दे शेतकरी मित्रांनो, त्या पिकाला जास्तीत जास्त पोटॅशची जास्त गरज असते. तर आपली ग्रेड तयार होताना अशाच पद्धतीने तेरा अकरा अठरा, पोटॅश जास्त आहे, फॉस्फरस त्यापेक्षा कमी आहे, नत्र त्यापेक्षा जास्त आहे. तर शेतकरी मित्रांनो सोबत आपण दोन टक्के त्यामधनं मॅग्नेशियम दिले, सहा टक्के कॅल्शियम दिले आणि बाकीचं ट्रेस एलिमेंट्स म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य आपण त्यातनं दिलेले आहे. तर हे आपल्याला घ्यायचं आहे सहा ग्रॅमनं, प्रति लिटर पाण्याला सहा ग्रॅम घ्यायचं आहे. सोबत आपल्याला काय करायचं आहे, एनर्जी बूस्ट असणारं म्हणजे बूस्ट इफेक्ट असणारं एनर्जी टोनस घ्यायचं आहे, तर ते तीन मिलियन घ्यायचं आहे. सोबत हे दोन्ही कॉम्बिनेशन करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तुमचं मॅन्कोझेब दोन ग्रॅम, मॅन्कोझेब प्लस कार्बेडिझम कॉम्बिनेशन असणारं दोन ग्रॅम आणि सायपर प्लस क्लोरो असणारं दोन मिली, असं जर प्रति लिटर पाण्याला घेऊन तुम्ही स्प्रे करताय तर तुमचे जे काही निघलेले फुटवे आहेत त्या फुटव्यानं जोर चांगला लागेल, जाडी चांगली येईल, पानाची रुंदी चांगली होईल आणि सोबत तुमच्या प्लॉटला पूर्णपणे ग्रीनरी म्हणजे ज्याला आपण क्लोरोफिल म्हणतोय त्या पानातलं क्लोरोफिल चांगल्या पद्धतीने वाढेल. शेतकरी मित्रांनो, हे दुसऱ्या महिन्याचा डोस म्हणजे साधारणपणे पूर्ण करताय तर तुमचा ऊस चांगल्या पद्धतीने वाढलेला दिसेल.